Dhavalसाठी donuts आणलेले आहे. हा बघू शकता Dhaval आता डोनट कसा टेस्ट करतो. एवढा चॅप्टर आहे ना तो. टेस्ट करताना पहिले थोडं चाटून बघितलं त्याने आणि त्यानंतर आता खातो आहे तो. त्याला मनातल्या मनात एवढा आनंद झाला आहे की मी जे सांगितलं ते मला घेऊन दिलं आहे. पण Dhaval एका व्यक्तीसोबत प्रत्येक गोष्टी शेअर करायचं म्हणतो, ती दुसरी कोणी नसून त्याची शांती आहे. शांती म्हणजे बघू शकतात तुम्ही, ही आमच्या इथली गाय आहे आणि हिचं शांती म्हणायचं कारण म्हणजे हे नाव Dhavalनेच ठेवलेलं आहे. Dhaval तिचे खूप लाड करतो आणि तिला देखील लाड केलेलं खूपच आवडतं. Dhaval तिच्याजवळ आलं की ती मस्तपैकी झोपून घेते आणि Dhaval देखील जसा मम्मी पप्पांच्या अंगावर लोळतो अगदी तसे तिचे लाड करतो. त्या दोघांचं नातं एवढं घट्ट झालं आहे ना की शांती दुसरं कोणाला जवळ येऊसुद्धा देत नाही. पण Dhaval तिच्या अंगावर एवढा खेळतो आहे अंगा खांद्यावर, पण तरी ती उठत देखील नाही आणि त्याला मारत पण नाही. असं रोज चालतं Dhavalचं. अगदी तो तिला पोळी पण देतो, तिच्या अंगावर खेळतो आणि शांती देखील त्याला खूप लाड करते. बघा कसा करतोय तो. शांती आता त्याची लाड करायला आली आहे जवळ, पण तो घाबरतोय थोडा, कारण आम्ही त्याला परत परत सांगत असतो, बेटा तिला जास्त त्रास द्यायचा नाही, तिच्या जवळ जायचं नाही. तर तो नेहमी तिच्या अंगावर असं खेळत असतो आणि ती देखील त्याच्या गप्पा ऐकते. त्याने सांगितलं शांती झोपून घे तर लगेच झोपून देखील जाते. बरेच जण मला आग्रह धरत होते की तू Dhavalचे आणि शांतीचे व्हिडिओ शेअर कर आमच्यासोबत. तर Dhavalचे मी खूप सारे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, ते पण शांतीसोबतचे जेवढे शेअर करता येईल मी तेवढे शेअर करता येईल तेवढे करेल मी. बघू शकताय Dhaval किती लाड करतोय, तिला खूप तो लाडाने तिला शांती म्हणतो. शांती देखील त्याच्या जवळ येते लाड करायला. Dhaval तिच्या डोक्यावर हात ठेवतो, तिच्या कानांमध्ये देखील गप्पा करतो आणि तिला लाडाने शांतू म्हणतो तो, शांतू. आता वास्तविक बघायला गेलं तर गाई त्यांच्या दुधाला हात लावू देत नाही, पण ही गाय आता सध्या दूध तर देत नाही आहे कारण ती लहान आहे अजून. पण Dhaval तिचं खोटं खोटं दूध देखील काढतो आणि खोटं खोटं पिऊन देखील घेतो. तर एवढी मज्जा चालते त्याची. तर तुम्हाला आजचा Dhavalचा आणि शांतीचा व्हिडिओ आवडला का हे मला कमेंट थ्रू नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.